आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज, अ, जे प्रस्थापित विरोधात असे खंबीर भूमिका घेतात, दीपक भाई केदार. अ, भाई, आज आपण इथं प्रचारासाठी आलात, कसं वाटतंय?
परिवर्तन महाशक्तीची आघाडी आहे. या आघाडीमध्ये छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू, राजू शेट्टी, मी आणि अशा अनेक पक्ष आहेत. महाराष्ट्राला हा नवा पर्याय, विस्थापितांचा पर्याय आणि बरं वाटतंय की ही जी काय परंपरा होती, कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलायच्या, घोषणा द्यायच्या, आंदोलनं करायचे, जेलमध्ये जायचं, एवढंच नाही तर फक्त असणारं नेते इतर नेत्यांसाठी भाषणं देत फिरायचं, इतरांना खासदार आमदार करण्यात आयुष्य घालायचं आणि शेवटी एकदा निराश होऊन आपलं बसून जायचं. छत्रपती संभाजी राजे यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी पूजाताई मोरे अशा अनेक महाराष्ट्रातले विस्थापित लढतायत आणि ही चांगली बाब आहे की एक नवी सुरुवात झाली आणि विस्थापितांना एक आधार मिळायला सुरुवात झालेली. ती राजकीय भूमिका घेऊ शकतात, लढू शकतात, जिंकू शकतात, हे आता चित्र स्पष्ट व्हायला लागलंय. ही सुरुवात आहे, येणारा काळ हा आपलाच असणार आहे.
जसं जरांगे पाटलांनी संघर्ष करून मराठा समाजासाठी आरक्षणाची भूमिका घेतली, तसंच आपण पण पूर्ण महाराष्ट्रभर दीनदलित आणि ज्या समाजासाठी झटत आहात, तर अ, पूजाताई पण त्याच प्रमाणात करत आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही, खरंच ना, म्हणजे गेल्या पाच सात आठ वर्षापासून मी स्वतः बघतोय, एक मुलगी या महाराष्ट्रातली जी परंपरा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं तरी सुद्धा ही मनुस्मृती जिवंत असते. चूल आणि मूल ही भूमिका आजही जिवंत आहे आणि अशा स्थितीत पूजाताई मोरे सारख्या तरुणींनी मराठा आंदोलन, शेतकऱ्यांचं आंदोलन, पार दिल्लीपर्यंत आंदोलन केलं आणि तिची चर्चा होत नाही, पण रोहित पाटलांची चर्चा होते, रोहित पवारची चर्चा होते, युगेंद्र पवारची चर्चा होते, त्यांच्या वयाची चर्चा होते. पण पूजाताई मोरे ही गरीब कुटुंबातली म्हणून तिची चर्चा होणार नाही. ही लोकशाहीची हत्या आहे. लोकशाहीमध्ये ज्याच्याकडे व्हिजन आहे त्याची इथं किंमत झाली पाहिजे. पण पूजाताई मोरेकडे व्हिजन आहे, अभ्यास आहे, तिने हा महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तिने बघितलेला आहे. तिच्याकडे एक परिवर्तनाची क्षमता आहे आणि अशा वेळी केवळ तिच्याकडे पैसा नाही, केवळ ती या प्रस्थापित कुटुंबातल्या घराणेशाहीतली नाही म्हणून नाकारली जाते, हे दुर्दैव आहे आणि हेच बदलवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहेत. आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वात पूजाताई मोरे इथून लीड करतील आणि विजय होतील, कारण अनेक अदृश्य शक्ती या ठिकाणी पूजाताई मोरेच्या पाठीशी आहेत आणि ते तेवीस तारखेला तुम्हाला दिसेल. आणि विधान भवनात पूजाताई मोरे असतील, दीपक केदार असतील, असे अनेक नवे चेहरे छत्रपती संभाजी राजेंच्या नेतृत्वात गेल्याशिवाय राहणार नाही, अशी एकंदरीत स्थिती आहे. पूजाताई मोरेच्या कार्याला मी सॅल्यूट करतो.
आता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक निवडणूक ही तरुणाईने हातात घेतलेली आहे. आपण तरुणाईचं नेतृत्व करत आहात, पूजाताई पण एक प्रकारचे ने- तरुणच आहेत. तर ह्या तरुणांना काय आव्हान करा आपण महाराष्ट्रात?
पूजाताई मोरे बना, जगणं तर सगळेच जगतात, शिक्षण घ्यायचं, नोकरी करायची, लग्न करायचं, कुटुंब बनवायचं, पण पूजाताई मोरेंनी ज्या पद्धतीने या तरुणांना एक उदाहरण निर्माण केलंय की जगण्यासाठी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांचे विचार घेऊन जगल्यावरती काय मजा येते, हे असणारं पूजाताई एक उदाहरण आहे आणि त्यांचं जगणं क्रांतिकारी जगणं आहे. मी तरुणांना आव्हान करेल की त्यांच्यासारखंच तुम्ही बनलं पाहिजे, पुढं आलं पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे, बंड करायला शिकलं पाहिजे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचा, कामगारांचा, कष्टकऱ्यांचा, बहुजनांचा आवाज झाला पाहिजे. जी गुलामी तुमच्या दारात उभा आहे ती तुम्हाला या ठिकाणी घालवण्यासाठी पुढे यावं लागेल, नाहीतर आपले जसे पूर्वज गुलाम होते तशीच गुलामी पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही. कारण या देशात देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असतील, शरद पवार असतील, ही जी कुटुंबशाही आहे, बीडची कुटुंबशाही आहे, महाराष्ट्रातली कुटुंबशाही आहे, पश्चिम महाराष्ट्रातली कुटुंबशाही आहे, ही नव्या तरुणांना पुढे येऊ देणार नाही. सगळं ढोंग आहे. दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना, अनेक काही गट, हे सगळं ढोंग आहे. लढतोय कोण? चुलता पुतण्याच्या विरुद्ध, भाऊ भावाच्या विरुद्धात. या पद gevrai ला मी तर म्हणतो हे चुलता पुतण्या अमुक ढमुक म्हणण्यापेक्षा काजू बदामच्या विरुद्ध म्हणाय पाहिजे, मनुका खारीकच्या विरुद्ध म्हणाय पाहिजे, खारीक खोबऱ्याच्या विरुद्ध म्हणाय पाहिजे. असं झालं हे, ही स्थिती आहे. युगेंद्र पवार अचानकच येतात, कधी आंदोलन नाही, कधी काही नाही, ते अजित पवारच्या विरोधात उभा राहतात. निवडून आला.
जरांगे पाटलांनी जरांगे पाटलांनी हे सांगितलेलं आहे की गरिबाचे पोरं मोठं करा, प्रस्थापितांच्या विरोधात जे उमेदवार उभे राहतील त्यांच्यात तुम्ही त्यांना मतदान करून त्यांना विधानसभेत.
जरांगे पाटील क्रांती करतील. जरांगे पाटलांच्या मनात एक गोष्ट आहे, मीडियाला वाटतं की ती बाहेर येत नाही, पण तेवीस तारखेला जरांगे फॅक्टर आणि जरांगे काय आहेत ते महाराष्ट्र बघेल.
धन्यवाद. तर हे होते अ, दीपक केदार भाई, ज्यांनी असं जोरदारपणे आपल्याला सांगितलेलं आहे येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच चांगल्या प्रकारे अ, सामोरे जातील. रॉयल महाराष्ट्र talkhed. धन्यवाद.